शिरूर तालुक्यातील तळेगाव ढमढेरे येथील प्रगतशील शेतकरी कुटुंबातून जन्म झालेल्या स्वातीताई यांचा पूर्वीचा काळ अतिशय संघर्षाचा होता. पुढे सासरी आल्यावर पती बाळासाहेब लांडे यांच्या सामाजिक कार्यातील योगदान, समाजाप्रती उत्तरदायित्वाची भावना ओतप्रोत असल्याने स्वातीताई आपसुकच समाजकारण, राजकारणात आल्या. पती, कुटुंबियांची खंबीर साथ असल्याने स्वातीताई लांडे यांनी अवघ्या तीन वर्षातच ग्रामपंचायत सदस्य ते उपसरपंच असा प्रवास केला. त्यांच्या कार्यकाळात विकास कामांचे एक नवे मॉडेल त्यांनी उभे केले. आपले गाव हेच आपले कुटुंब समजून समाजकार्य करत राहणं, आपल्या पदाचा आणि अधिकाराचा जनतेच्या हितासाठी उपयोग करणं हेच एकमेव ध्येय डोळ्यासमोर ठेवून सरपंच पद हाती घेतलेल्या आणि गावच्या सुखदुःखात सहभागी होऊन सर्वसामान्य महिलांसाठी आधार बनून त्यांच्या संकटसमयी धावून जाऊन मदतीचा हात पुढे करणाऱ्या स्वातीताई यांनी आदर्श उपसरपंच म्हणून एक वेगळा ठसा उमटवलाय. पहिल्याच वर्षात एक कोटीपर्यंत निधी आणत गावातील अनेक वर्ष प्रलंबित असलेले मुरुम मातीचे रस्ते, खडीकरण, डांबरीकरण, कोटिंग रस्ते, तांबूलोढा, पांढरी वस्ती, चिमणापीर मळा, माळीमळा, शेणाचा मळा रोड, शिक्षक भवन आदी रस्त्यांची बिकट अवस्था दूर करत चांगले रस्ते त्यांनी गावाला जोडले. त्यांची कारकीर्द पाहता आणि त्यामुळे गावच्या विकासाला आलेली गती पाहता महिला नेतृत्व निश्चितपणे भविष्यात यशस्वी वाटचाल करेल, गावाचा सर्वांगीण विकास साधून त्या यशस्वी होतील असं गावकऱ्यांना वाटतं. स्वातीताई लांडे, आम्हाला तुमचा अभिमान आहे. ज्याच्या नेतृत्वाखाली गावाने घ्यावी भरारी उंच, असा असावा गावचा आदर्श सरपंच. प्रभात पुरस्कृत आदर्श सरपंच पुरस्कार सोहळा. Presented by Hindustan Feeds, powered by the Cosmos Cooperative Bank Limited, Avishkar Consultancy and Developers आणि शेळके बेवरेज प्रायव्हेट लिमिटेड यांचे Oxycool mineral water. Outdoor partner Revel Creations Private Limited.
नमस्कार, मी स्वाती बाळासाहेब लांडे, तळेगाव ढमढेरे उपसरपंचपदी काम करत आहे. जसं एक गृहिणी घर सांभाळते तसंच गावसुद्धा सांभाळते, यासाठी मला घरातूनसुद्धा भरपूर सहकार्य आहे. तसंच आज म गावामध्ये प्रथम पाण्याचा प्रश्न उद्भवतो, त्या त्यासाठी आम्ही पाणी अडवा पाणी जिरवा या संकल्पनेतून रेनफो कंपनीकडे मागणी केली आम्ही की आम्हाला आर्थिक मदत द्या तुम्ही. त्यासाठी सरपंच, उप उपसरपंच, सर्व सदस्य सर्वांच्या साह्यातून आम्ही लोकांच्यासुद्धा सहकार्याने आम्ही हा उपक्रम केला व त्याचंसुद्धा काम आत्ता चालू आहे.
आणि तेरा नंबर चारीतून एकतीस लाखाची पाईपलाईन आम्ही आत्ता केलेली आहे. त्यामुळं आमच्या गावाला पिण्याच्या पाण्याची आणि शेतीची सुद्धा कायमस्वरूपी आम्हाला प्रश्न हा मिटणार आहे.
टाक चारा काढ धारा हे बोलणं सोपं आहे, पण जादा व दर्जेदार दुधासाठी हवा असतो दमदार पशु आहार. हिंदुस्तान फीड्स फक्त पशु आहार नाही, लाखो दूध उत्पादकांचा विश्वास आहे. आजच संपर्क साधा नव्वद एकशे दहा बारा सातशे बासष्ट.
शाळेसाठी आम्ही डिजिटल शाळा करण्याचा प्रयत्न करणार आहे. ज्या शाळेला संगणक, परत जे ज्या वस्तू शाळेला लागतात अत्यावश्यक, त्या आम्ही ग्रामपंचायतच्या मार्फत करण्याचा प्रयत्न करणार आहे. महिला सबलीकरणासाठी आम्ही मी बचत गटाचे अध्यक्ष होते आणि आता सचिव पण आहे. तर बचत गट हा कशासाठी करायचा, तर पहिल्यांदा महिलांकडं पैसे नसतात ते, तर मग काय करणार, एखाद्या वेळेस अत्यावश्यक गरज भासली तर बचत गटातून आम्ही जे महिन्याला जे दोनशे रुपये असेल, पाचशे रुपये असेल, असं जो बचत गट चालू करतो त्याच्यातून आम्हाला पैशाची गरज भासली तर आम्ही ते बचत गटातून पैसे उचलून गरज वाटली आपल्याला, म्हणजे कशा आर्थिक असन किंवा हॉस्पिटल असेल किंवा अजून कशाच्या पण कामासाठी जर लागली तर आम्ही त्याच्यातून पैसे उचलून घेऊ शकतो. आमच्या गावामध्ये तसे भरपूर बचत गट आहेत, तरी शंभर तर सहज असतील बचत गट.
उत्तम शिक्षणासाठी उत्तम कर्ज योजना.
कॉस्मो एज्युकेशन लोन स्कीम, अत्यंत किफायतशीर व्याजदर.
विद्यार्थिनींकरिता आठ पूर्णांक पंचवीस टक्के, विद्यार्थ्यांकरिता आठ पूर्णांक पासष्ट टक्के अटी लागू.
कॉस्मो एज्युकेशन लोन, उज्ज्वल भविष्याचा सुयोग्य मार्ग.
कॉस्मॉस कोऑपरेटिव्ह बँक, जीवन करा समृद्ध.
ते आमच्याच वस्तीमध्ये रस्ता नव्हता, लांडे वस्ती, तर आम्हाला रोडपासनं घरी सुद्धा रोडला गाडी ठेवावं लागत होती आणि मग पायी चालत यावं लागत होतं. तर आत्ता जसं आम्ही निवडून आल्यापासनं आमदार अशोक बाप्पू पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला भरपूर निधी दिला. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही वाड्या वस्त्यावर दराके वस्ती, गणामाळे वस्ती, पांढरी वस्ती, ज्ञानेश्वर नगर, चिमणापूर मळा, गुरुमळा, शेणाचा मळा, सगळे म्हणजे सगळ्या गावामध्ये सुद्धा सगळीकडे आम्ही रस्ते केले आणि अजून काही काम करण्याचा प्रयत्न करणार आहे. भरपूर ठिकाणी आरोग्य लोकांचं धोक्यात येत होतं, त्यासाठी आम्ही बंदिस्त गटर लाईन काही ठिकाणी केलेले आहे, तर काही ठिकाणी अजून काम करण्याचं राहिलेलं आहे आणि ते काम करण्याचा प्रयत्न चालू आहे. आज तळेगावच्या उपसरपंच पदी मी काम करत असताना मला खूप अभिमान वाटतो. तळेगाव हे ऐतिहासिक गाव असल्यामुळे महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांनी मुलींची पहिली शाळा काढली. हुतात्मा विष्णू गणेश पिंगळे यांचं सुद्धा स्मारक आहे. शिवाजी महा शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ढमढेरे सरदार यांचे यांनी सुद्धा पूर फार मोठे योगदान दिलेले आहे. अशी गावाची ऐतिहासिक नोंद आहे, त्यामुळे माझ्या गावाचा मला अभिमान आहे. गावामध्ये गणेश मंदिर, भैरवनाथ मंदिर, सावतामाळी मंदिर, नाथाचं मंदिर अशी ऐतिहासिक मंदिरे आहे. अर्धी काशी म्हणलं तरी चालेल आमच्या गावाला, पण आमच्या ते मुळोबा मंदिरामध्ये यात्रा मोठ्या प्रमाणात भरती आणि तळेगाव येथील मशानभूमीमध्ये वृक्षारोपण केलेलं आहे आम्ही. आणि आमदार अशोक बापू पवार यांच्या माध्यमातून सव्वा कोटीची विद्युत दाहिनी आम्ही गॅस विद्युत दाहिनी केलेली आहे. विद्युत दाहिनी करण्याचा हेतू वृक्षतोड होऊ नये यासाठी विद्युत दाहिनी केलेली आहे. सरपंच पदावर काम करत अस असताना माझे पती श्री बाळासाहेब राजाराम लांडे व माझे सर्व कुटुंब घरातले सर्वांनी मला सपोर्ट केलं सगळ्यांनी आणि सर्व मतदारांनी व सर्वांनी मला निवडून दिलं, त्यांचं मी ऋणी राहीन आणि माझ्यातून जेवढा म विकास करण्याचा मी प्रयत्न करणार आहे, केलेला आहे. ते धन्यवाद.